उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यामुळेच आम्हाला न्याय मिळाला नाही, असा आक्रोश Mumbai तील Azad Maidan मध्ये आंदोलन करणाऱ्या महिला शिक्षकांनी काढला. यावेळी आपल्या विविध मागण्यासाठी राज्यभरातील शिक्षक हे Azad Maidan मध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ठिय्या आंदोलन करत आहेत.
महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी, शिक्षकांची भूमी आहे. ज्या मातीने चांगले शिक्षक घडवले, विद्यार्थ्यांना घडवलं, त्या शिक्षकांच्यावरच अशी उपासमारीची वेळ येत आहे. गेली एकोणीस वर्ष या शिक्षकांना शासनानं एकही रुपया दिलेला नाही आणि म्हणून आज शोकांतिका आहे. हे Azad Maidan भरलं, ही क्रांतीची झाली. यासाठी क्रांती आहे की शिक्षकच उपाशी आहे. ज्यानं विद्यादानाचं पवित्र काम केलं त्या शिक्षकच आज उपाशी आहे. म्हणून तुम्ही जे बघताय ना, आज पाच हजार लोक या मैदानात आहेत. एकच मागणी आमची आहे की प्रचलित धोरणानुसार शंभर टक्के अनुदान शिक्षकांना मिळावं, हे आमच्या प्रमुख मागण्यासाठी हा समन्वयक दमदार रीतीने आज उभा आहे. मागणी एकच आहे की हे जे अनुदान मिळणार आहे कोणाच्या हक्काचं नाही, शिक्षकाच्या हक्काचं अनुदान आहे आणि ते मिळणं अपेक्षित आहे. यासाठी हा जोपर्यंत हा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही Azad Maidan सोडणार नाही, या तीळमात्र शंका नाही. मी एकनाथांना, आदरणीय Eknath Shinde साहेबांना, devendra fadnavis साहेबांना, Ajit Pawar साहेबांना विनंती आहे की शिक्षकांचा हा वनवास संपवावा आणि येत्या काही दिवस उद्याची कॅबिनेट आहे असं म्हणतात, त्यामुळे शिक्षकांच्यावर न्यायपूर्ण भूमिका घ्यावी हा आणि हा जी आर काढावा आणि शिक्षकांचा एकदा कायमस्वरूपी प्रचलित धोरणानुसार शंभर टक्के अनुदान हा कायमचा वनवास संपवावा अशी त्यांना विनंती करतोय. आणि जोपर्यंत हा वनवास संपणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. धन्यवाद.
प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे, धाराशिवून आलोय मी. मागील एकोणपन्नास दिवसापासून Azad Maidan आवरती या ठिकाणी आंदोलन चालू आहे. एकोणपन्नासव्या दिवशी महाराष्ट्रातून या ठिकाणी जवळपास आठ ते नऊ हजार शिक्षक उपस्थित राहिलेले आहेत आणि सकाळी एकच आक्रोश या ठिकाणी पाहायला भेटलेला आहे. सर्व शिक्षकाचा आक्रोश होता की अजितदादा फाईलवरती सही करत नाही, अजितदादा फाईलवरती सही करत नाही, म्हणून अजितदादाच्या देवगिरी बंगल्यावरती आपण जायचं आणि बंगल्यावरती जाऊन अजितदादाची सही घ्यायची. यासाठी आठ ते नऊ हजार शिक्षक त्या Azad Maidan आच्या गेटवरती गेले होते. त्या गेटवरती गेले असताना त्या गेटवरती कमीत कमी दोन ते तीन हजार महिला शिक्षकसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या. भर उन्हामध्ये सकाळपासून हे हजारो शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि या सर्व शिक्षकाचा एकच या ठिकाणी असा अट्टहास आहे की आज जोपर्यंत दादाची सही त्या फाईलवरती होत नाही, रात्रीचे भले बारा वाजो, या बारा वाजेपर्यंत सर्व हे सर्व जे शिक्षक दिसत आहेत हे सर्व शिक्षक या ठिकाणी बसून राहणार आहेत आणि त्यांनी आज एकच नारा दिलेला आहे, करो अथवा मरो, जोपर्यंत आमचा निर्णय या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
मी रुक्मिणी वाकडे सोलापूरहून आले आहे. जवळजवळ सतरा वर्ष झाले आम्ही विनावेतन काम करतोय. सरकार अजून आम्हाला किती दिवस वेठीस धरणार आहे काय माहिती. एक दिवस शेतामध्ये कुठं कामाला गेलो कोण तरी दुसऱ्या दिवशी लगेच पैसे मागायला येतात. सतरा वर्ष झालं आम्ही बिनपगारी काम करतोय, पण शासनाला कधी जाग येणार आहे? गेल्या वर्षी पण आम्ही अख्खी दिवाळी इथंच उन्हा ह्या आझाद मैदानावरती काढली आणि आत्तासुद्धा दसऱ्याचे सणाचे दिवस चालू आहेत, तरी पण मोठ्या संख्येने महिला इथं येत आहेत. पण आज आम्हालाही काही हौस नाही, शाळेत शिकवावं वाटतं, आमची मुलं वाट बघत आहेत, परंतु मोठ्या संख्येने महिला इथं उपस्थित राहत आहेत. आम्हाला खूप वाईट वाटतंय. आज कोणीही पालक आपल्या मुलांना शाळेत घालावं असं वाटत नाही, शिक्षक करावं असं वाटत नाही. का तर शिक्षकांची एवढी दयनीय अवस्था असेल तर मुलांना शिकवून काय उपयोग आहे असं प्रत्येक पालकाला प्रश्न पडतो. मुलं विद्यार्थी आमचे विचारतात आम्हाला, मॅडम तुम्ही कशाला चाललात, कुठं चाललात? तेव्हा आम्हाला सांगायला सुद्धा लाज वाटते की आम्हाला पगार नाही, बिनपगारी आम्ही काम करतो आहोत. कुणाला खरं वाटणार नाही, परंतु सतरा सतरा वर्ष जर आमचा असा वनवास असेल तर अजून किती दिवस अजितदादा आमची वाट अंत बघणार आहेत? अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री यांनी लवकरात लवकर आमचा निर्णय घ्यावा आणि आम्हाला इथून सुटका द्यावी. जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही Azad Maidan सोडणार नाही.
तुम्हाला असं वाटतं का या सरकारमध्ये हे सरकार तुम्हाला न्याय देईल?
धन्यवाद. शिक्षण मंत्री या ठिकाणी आमचे सकारात्मक आहेत, मुख्यमंत्री साहेब पण सकारात्मक आहेत, पण अजितदादांनाच काय अडचण आहे कळत नाही. अजितदादाच पूर्णपणे याला विरोध करत आहेत असं सगळ्यांमधून येतो आहे विचार.
तुम्हाला शिक्षकांचाच Ajit Pawar विरोध करतायत असं तुम्हाला का वाटतं?
कारण Ajit Pawar साहेब ह्याच्यावरती सही करत नाहीत. त्रुटीवाल्यांसाठी सुद्धा, त्रुटीवाल्याची फाईल गेल्या वर्षी सुद्धा त्याच्यावरती सही झाली आणि नेमकं दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री साहेब बदलले, त्यामुळे त्रुटीची फाईल तशीच राहिली. केवळ अजितदादांमुळेच आमच्या शिक्षकांचं काम अडलं आहे असं आमचा पूर्ण शिक्षकांचा म्हणणं आहे.
एकूण किती शिक्षक तुमच्या सोबत आहेत या आंदोलनामध्ये?
पूर्ण शिक्षकांची संख्या पासष्ट हजार आहे, पण त्यातून जवळजवळ दहा हजार शिक्षक आंदोलनामध्ये उपस्थित आहेत. आज एकोणपन्नासावा दिवस आहे आंदोलनाचा, पण जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही.
ची प्रमुख मागणी हीच आहे की शासनाने आम्हाला प्रचलित नियमानुसार अनुदान द्यावं. ज्याप्रमाणे अजितदादा पवार अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि आपल्या ह्या महाराष्ट्रातल्या ज्या लाडकी बहिणी आहेत त्यांना आनंदी केलं. मग आम्ही एकोणपन्नास दिवसापासून या मैदानावर ठिय्या मारून बसलेलो आहोत. मग आम्ही लाडक्या बहिणी नाहीत का त्यांच्या? हीच आमची मागणी आहे की आम्हालासुद्धा चांगलं ताटमानेने जगण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला मिळावा म्हणून आम्ही इथे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आमची त्यांना एकच विनंती आहे की आमच्या त्या कॅबिनेटच्या मंत्रिमंडळात आमचा पॉझिटिव्ह निर्णय त्यांनी करावा आणि आम्हाला यश प्राप्त करून द्यावं.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचे घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.